नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा अविस्मरणीय दिवसाची आठवण करणार आहोत ज्याने कित्येक भारतीयांचं मन अभिमानाने भरून टाकलं होतं. 29 जून 2024 हा दिवस भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला गेला होता. याच दिवशी आपल्या लाडक्या टीम इंडियाने T20 विश्वचषक जिंकून संपूर्ण देशाला जल्लोषात बुडवलं. या ऐतिहासिक विजयाला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. हा केवळ एक विजय नव्हता, तर कित्येक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मिळालेला एक खास क्षण होता. चला, या ऐतिहासिक सामन्याच्या आठवणी, त्यावेळी झालेले विक्रम आणि इतर काही महत्वाच्या गोष्टी सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 29 जून 2024 रोजी बार्बाडोसच्या ओव्हल मैदानावरती भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये T20 विश्वचषकाचा अंतिम सामना रंगला होता. हा सामना दोन्ही संघांसाठी अत्यंत महत्वाचा होता. भारताला 2013 नंतर पहिली मोठी ICC trophy जिंकायची होती, तर दक्षिण आफ्रिकेला त्यांचा पहिलाच ICC विश्वचषक जिंकायचा होता. आणि या सामन्यामध्ये भारताने प्रथम फलंदाजी करताना सुरुवातीला काही विकेट्स लवकर गमावल्या, पण विराट कोहलीने एक बाजू लावून धरत उत्कृष्ट फलंदाजी केली. त्याने 59 बॉलमध्ये तब्बल 76 धावांची एक संयमी आणि तितकीच महत्वाची खेळी केली आणि ज्यामुळे भारताने निर्धारित 20 षटकांमध्ये 7 गडी गमावून 176 धावा केल्या होत्या, जे एक आव्हानात्मक लक्ष होतं. पण त्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा संघ फलंदाजीला उतरला तेव्हा त्यांची सुरुवात चांगली झाली होती. डेव्हिड मिलरने काही मोठे फटके मारून विजयाच्या आशा पल्लवित केल्या होत्या, पण अखेरच्या षटकांमध्ये भारतीय गोलंदाजांनी कमाल केली. हार्दिक पांड्याने शेवटच्या षटकात डेव्हिड मिलरला बाद करत दक्षिण आफ्रिकेला 169 धावांवरती रोखत भारताला 7 धावांनी विजय मिळवून दिला. आणि हा विजय म्हणजे भारतासाठी 11 वर्षानंतर आलेली पहिली मोठी ICC trophy होती, ज्यामुळे चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. या विश्वचषकामध्ये अनेक मोठे विक्रम रचले गेले होते. जसप्रीत बुमराह हा 2024च्या T20 विश्वचषकाचा प्लेअर ऑफ the tournament ठरला होता. त्याने संपूर्ण स्पर्धेमध्ये आपल्या भेदक गोलंदाजीने सगळ्यांना प्रभावित केले होते आणि एकूण 15 विकेट्स घेतल्या होत्या. अंतिम सामन्यामध्ये विराट कोहली त्याच्या 76 धावांच्या खेळीमुळे प्लेअर ऑफ the match ठरला, कारण त्याच्या खेळीमुळे भारताला सन्मानजनक धावसंख्या उभारता आली. रोहित शर्माने कर्णधार म्हणून उत्कृष्ट कामगिरी केली. त्याने आपल्या आक्रमक नेतृत्वाने आणि फलंदाजीने संघाला प्रेरणा दिली. भारताने या विश्वचषकामध्ये एकही सामना गमावला नव्हता आणि ही रोहितच्या नेतृत्वाखालची कमाल होती. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यासारख्या वरिष्ठ खेळाडूंनी T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यामुळे हा विजय त्यांच्या कारकिर्दीतील एक स्मरणीय क्षण बनला होता. मंडळी, 29 जून 2024 हा दिवस नेहमीच आपल्या स्मरणामध्ये राहील, कारण याच दिवशी टीम इंडियाने इतिहास रचला आणि प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असा विजय मिळवला. तुम्हाला भारताच्या या विजयाबद्दल नेमकं काय आठवतं किंवा तुमचा आवडता क्षण कोणता होता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.